तुम्ही या पुस्तकामध्ये जो उल्लेख लिहिलेला आहे, आठ मार्च एकोणीसशे छप्पनला गोळवलकर गुरुजी जेव्हा सरसंघचालक होते तेव्हा त्यांचं एक विधान आहे की आपल्याला पुढील काही वर्षामध्ये असं संघटन निर्माण करायचं आहे की ज्याच्या केवळ नजरेच्या इशाऱ्यानं दिल्लीत सरकार येईल किंवा जाईल.
जाईल.
हे छप्पन साली ते म्हणतायत आणि मग हे जे काम आहे किंवा हे जे त्यांचं ध्येय होतं ते बाबरीमुळं जास्त सुकर झालं.
नाही नाही त्यांचं झालं याला अनेक कारण. ते चिवटपणे स्वतःची वाटचाल करत होते. म्हणजे ज्यावेळी इंडियन सेक्युलर सोसायटीची स्थापना ए बी शहाने केली आणि ती माझ्या मते एकोणसत्तर साली झाली आणि त्याचं मी सबंध शब्दांकन माणूससाठी केलं होतं, त्याची ती कव्हर स्टोरी होती की before it is too late, before Guru Golwalkar becomes the spiritual dictator of India.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे सदुसष्ट साली नानाजींच्यामुळे ते सत्तेत यायला लागल्यावर आणि लोहियासारखा माणूस त्यांना मानायला लागल्यावर नानाजींनी जे सांगितलं होतं की before it is too late, before Guru Golwalkar becomes the spiritual dictator of India.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
Babri मशिदीमुळे त्यांना ते फार झपाट्याने सिद्ध झालं.
हम्म.
पण बाबरी मशीद ही आपण फक्त म्हणून लक्षात घेतो, बाबरी मशिदीची रंगीत तालीम त्यांनी केलेली आहे.
हम्म.
त्रेसष्ट साली त्रेसष्ट साली विवेकानंद स्मारक उभारताना जे तुम्ही केलं आहे ते खरं पाहता त्यांच्याच पुस्तकात आहे.
ते विवेकानंदांचं पुतळा. हम्म, हम्म.
म्हणजे ज्यांनी हे सबंध स्मारक उभारलं त्या एकनाथपंत रानडेंनी जे पुस्तक लिहिलं आहे स्टोरी ऑफ the विवेकानंद स्मारक, त्यात त्यांनी हे दिलेलं आहे की तिथे एक हे होता, क्रॉस होता, जो संपूर्ण ख्रिश्चनांचा श्रद्धास्थान होतं.
एकनाथ रानडे. हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म.
त्यामुळे सांगत होतं मद्रास सरकार की तिथे आपण एक फक्त हे लावूया, फलक लावूया, इथे विवेकानंद येऊन बसले होते, त्यांचा एक पुतळा ठेवूया.
हम्म, हम्म, हम्म.
परंतु एके दिवशी सकाळी उठून पाहतात तर तो क्रॉस उखडून फेकून देण्यात आला होता.
बरं.
नंतर त्यामुळे ख्रिश्चन लोक रस्त्यावर आले, नंतर हिंदू रस्त्यावर आले, नंतर तुम्हाला एकशे चव्वेचाळीस कलम लावावं लागलं आणि त्यानंतर ते करावं लागलं, कारण विवेकानंदांच्याबद्दलची प्रतिमा त्यांनी एवढी खोटी केली होती की सगळ्यांनाच ते आपले वाटत होते आणि ते हे खरं पाहता हिंदुत्ववाद्यांना कधीच वाटायला नको होते.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. <laughs>